घराचं काम भरपूर झालेलं आहे.
आज वेळ भेटलाय ताईला यायला.
आज मला वेळ भेटला.
म्हणजे जसं पाया चालू झाला तसं आज भेटलाय वेळ.
हाय हॅलो सर्वांना शुभ सकाळ. सकाळचा स्वयंपाक बनवायचा होता आणि कांदापात काढली मी, आता निवडली छान आणि स्वच्छ धुतली पण. कांदापात चिरल्यानंतर धुवू नये त्यामुळे मी आधीच धुवून घेतली आणि आता बारीक बारीक कापून घेते सुरीने. एक दोन ताईंच्या कमेंट आल्या होत्या की ताई कांदापातची भाजीची रेसिपी पण दाखवा, म्हणून म्हटलं चला बऱ्याच वेळेस मी दाखवलेली आहे रेसिपी, पण ही जरा वेगळ्या पद्धतीने करते. कांद्याची भाजी माझी आई जशी बनवते ना अगदी त्याच प्रकारे मी तुम्हाला आज दाखवते. आणि एकदम हिरवीगार कोवळी छान भाजी आणलेली होती मिस्टरांनी, पण एकच जुडी आणली होती. कढईमध्ये आता कांदापात मी टाकली. आधी तेल, जिरं, लसूण असं काहीही टाकलेलं नाही आहे फोडणीला. कांदा पाते ना टाकल्यानंतर थोडीशी गॅसवरती ना शिजवून घ्यायची. त्याला जर जास्त पाणी सुटलं तर ते काढून टाकायचं, जे कडवट पाणी असतं ते. आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटण तयार करते. तर सात ते आठ हिरव्या मिरच्या आणि थोडेसे कच्चे शेंगदाणे टाकले. भाजलेले शेंगदाणे नाही वापरते मी, इथे कच्चेच वापरते कांदापातच्या भाजीला. आणि हे बघा थोडंसं जाडसर वाटण मी ना इथे वाटून घेतले मिक्सरला. आता हे आपल्याला कढईमध्ये लगेच टाकायचं आहे भाजीमध्ये. तर थोडंसं पाणी पण मी त्यामध्ये टाकलं, कारण मला थोडीशी पातळ रस्सा असलेली भाजी बनवायची आहे. कांदापातची भाजी आहे ना बाजरीच्या भाकरीसोबत छान लागते, तर भाकरी करणारच आहे मी. आता यामध्ये वाटण टाकलं, थोडंसं पाणी अजून टाकणार आहे. चवीनुसार मीठ टाकायचं आणि हे मिक्स करून दहा ते बारा मिनटं भाजी ना मीडियम फ्लेमवरती शिजू द्यायची. तर तुम्ही म्हणाल ताई खूप पातळ भाजी केली, पण नंतर पाणी आटेल थोडंफार आणि थोडीशी सरबरीत म्हणतो ना त्या प्रकारची भाजी होईल. तर अशा प्रकारे ही भाजी आता शिजू देते. त्यानंतर परातमध्ये आता बाजरीचं पीठ घेतलेलं आहे. तर आमच्याकडे बाजरीच्या पिठामध्ये मीठ वगैरे काही टाकत नाही, डायरेक्ट पिठामध्ये ना पाणी टाकून पीठ छान हाताच्या तळव्याने ना मळून घ्यायचं. जितकं आपण बाजरीच्या भाकरीचं पीठ मळून घेऊ ना तितकी भाकरी खायला रुचकर लागते. आणि सध्या आता पाऊस चालू आहे पावसाळ्यामध्ये, हिवाळ्यामध्ये, तर आमच्याकडे दोन्ही टायमिंगला कधी कधी बाजरीची भाकरीच असते. ज्यांना शुगर आहे, डायबिटीज आहे त्यांनी बाजरीची भाकरी जास्त खाऊ नये, पण आमच्या घरात काही कोणाला तसं काही नाही आहे, म्हणून मग मी बाजरीची भाकरी करते, मला तर फार आवडते. तर आता भाकरी ना पलटी करते, मोठ्या मोठ्याच असतात माझ्या भाकरी. स्वयंपाक झालेला होता. ही बघा मस्त कांदापातची भाजी झालेली आहे. मिस्टरांना पण जेवायला वाढून दिलं. आई पण आलेली होती, तर तिला पण माझ्या हातची भाजी भाकरी आवडते. आणि एक भाकरी माझ्याकडून आहे ना जळून गेली, दुसऱ्या कामात होते मी. तर अशा प्रकारे आमचं हे सकाळचं जेवण आणि रात्रीचा भात कढी पण उरलेली होती. पूजाला कढी आवडते तर ती कढी भात खाते. आई पण बसलेली आहे जेवायला. हाय हॅलो सर्वांना शुभ दुपार. नमस्कार, मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉग चॅनेलवर अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे हीच बाप्पांच्या चरणी प्रार्थना. आमचं सर्वांचं जेवण झालेलं आहे आणि आई पण आली होती, ती गेली आता घरी. अर्चनाचं कानाचं ऑपरेशन झालेलं आहे. कानाचं म्हणजे इथे कानाला तिला गाठ झाली होती त्याचं, तर ती माहेरी होती तिकडे.
आता ती आली आहे तर पूजा आम्ही आम्ही सर्वजण चाललो आहे तिला बघायला. मा मामी मावशी सर्वजण आले आहे, तर चला तिकडे जाऊ आता. चल पूजा, आवरलं का? चल मग. पाऊस येतोय हळूहळू थोडासा,
गार वातावरण आहे आज एकदम ढगाळ,
तरी पण स्वेटर घातले,
म्हणूनच स्वेटर घातलंय. गार गार वाटतंय, पाऊस पण येतोय थोडा थोडा.
मला गरम झालंय. चला पायी पायी चाललोय आम्ही आणि मस्त वातावरण आहे, पाऊस येणार आहे असं वाटतंय मला. आता पूजा आणि मी आम्ही दोघी पण माझ्या माहेरी आलो आहे. अर्चना पण बाहेरच बसलेली आहे, मावशी पण आलेली होती. अर्चना माहेरी गेली होती रक्षाबंधनला आणि त्यानंतर मग तिकडूनच तिने हॉस्पिटलमध्ये जाऊन कानाचं ऑपरेशन केलं. तर सागर भाऊ, आई, वडील सर्वजण होते तिच्यासोबत त्यावेळेला. हे बघा कानाचं ऑपरेशन.
आज सुट्टी म्हणून आलाय ते सांगा.
आज लाडूला तुझ्यासाठी सुट्टी दिली, म्हटलं चला बाई जायचंय अर्चनाला भेटायला, लाडू बंद. <laughs> मावशी आली आहे, बाकीच्या मावशा मामी
मामी ते नाही येते मावशी.
मामी नाशिकला एक मावशी येणार आहे नंतर, मीटिंग चालू आहे.
हा का? ही म्हणे सर्व आले आहे. झोपली होती, चल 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 चल, झोपली होती गो, झोपली होती गो. आमची अंशू झोपली होती. केस कसे झाले हे बघा.
काय हो?
आरू पण आली.
मला काढ झोपेतून.
हा का?
हा झोळीत होती, तिला माहिती तर झोपायचं नाही का?
झोळीत होती का? अंशू झोपला होता तू? चला सगळे घरात चालले, खूप गरम होत आहे वातावरण, पावसाचं झालंय.
केलं तुटकं नाही, ते तसंच आहे, ते तसं पडत डायरेक्ट आपटत.
चला चला घरी चला.
अंशूला पाचच मिनिटं झाले होते झोपून.
इकडं कार्यक्रम आहे ना, इकडून इकडं यायला काय नाही.
बघा बघा आमच्या दोघी पण क्यूट परी कशा. काय खाताय ग? कुलकुले. शई आणि अंशू. आरू बाहेर काय पाहते बाई?
हा ना,
पाऊस बघती.
तुला म्हणतो मग तू आता कर पाय पाय गाडी पोरांना या सगळं दूधही घेऊन ये.
तुला नाही आवडत का कुरकुरे? आवडतं तुला? लॉलीपॉप खाते?
पोरांना आणायला चालली का ती?
हम्म, खाल्लं पण
पोरांना पाच
हो का? दोन तीन तास आम्ही ना आईच्या घरीच होतो. मस्त सर्वजण गप्पा टप्पा करताय. पूजा थोडीशी आराम करते.
दोन तास नको लावू, अर्धा तासात ये, मी वाट पाहते.
हो ना बाई, बरं बरं ठीक आहे ठीक आहे, लवकर येते.
इथेच ये परत, लव व्यवस्थित जा.
कधी नवत साडूच्या घरी चाललो, त्याच्यात बी तुमचं चाललं बा अर्धा तासात आणि काय ते.
<laughs> चला चला, आम्ही चाललोय संध्याच्या घरी. चला तुम्हाला दाखवते संध्याचं घर. बरेच दिवस झाले मी लोणारवाडी गावाला आलीच नाही. संध्या पण मला खूप वेळा बोलली की ताई एकदा तरी ये आमचं घर बघायला. म्हटलं चला आज लाडू मसाले बंद ठेवले तर संध्याचं घर पण बघून येऊ किती झालंय का. तर ती बाहेरच होती. तर चला आता आपण सर्व काही बघू तिचं घर. हे बघा संध्याताईचं घर.
घराचं काम भरपूर झालेलं आहे.
आज वेळ भेटलाय पाहायला यायला, म्हणजे जसं पाया चालू झाला तसं आज भेटलाय वेळ.
आज मला वेळ भेटला,
ते पण ते पण तुझं स्लॅब पडला म्हणून आली, नाही तर आलीच नसती.
आलीच नाही ना. संध्याताईंचं घर आता खूप मोठं झालेलं आहे, कारण पहिले ती जुन्या घरात राहत होती.
अजून झालं नाही, अजून वरती बांधकाम करायचंय आज.
हा म्हणजे अजून झालं नाही आहे, पण दाखवते ना मी सर्वांना किती झालंय आतमध्ये.
हा या मध्ये बघायला
आणि पुढच्या वर्षी मग छान मस्त होईल.
पुढून एंट्री.
पुढून एंट्री. हे मागचं आहे ना, चला.
हो ये तिकडं त्या कोपऱ्यात किचन आहे, इथून एंट्री बाहेर ठेवली, इकडचं पण यायला.
म्हणजे हाईट करणार आहे का वरती?
ही हाईट आहे इथं वर.
इथं एवढी मोठी हाईट आहे प्लानची, खूप मोठी हाईट झाली ग.
हा इथून हम्म अजून वरती बांधकाम आहे सात फूट
बापरे, खूप मोठं प्लॅन आहे, खूप मोठा प्लॅन आहे, खूप छान आहे.
हाईट जास्त घेतली याच्यावरती.
हा
हा बघा, हा माझा किचन एवढा.
एवढा मोठा, बापरे.
हो
चल ना वरती, वरती बघू आपण.
वरती जायला ना इथून जायला लागलं
काम चालू आहे, आमचेच कारागीर आहे इकडे पण. आमचं काम पटापट करा बर का, बर का. इकडचं झालं का तिकडचं पटापट करा.
त्यांना म्हणा स्लॅब तर सुकू द्या.
काय पोरचे इथे ही टाकी बनवली का?
हम्म टॉयलेटची टाकी.
अमृता काय करते आज सुट्टी आहे का?
काही नाही, आराम. नाही ग, क्लासरूम आले.
अगं साई भेटला होता आम्हाला रस्त्यात, मी त्याला म्हणत होते चाल गाडीवर, पण तो नाही आला, मित्रासोबत होता.
हो का? तो लेट येतो थोडासा.
हम्म
क्लास सुटला असेल तो.
पाय पायच दिसला नवजीवन शाळेक.
नाही का? हा मग क्लासवरून आता तो गाडी नाही बरोबर.
हम्म चला, म्हणजे हा इथून पोर्च आहे, हा पोर्च.
हा बघ, हा
आणि हे जुनं घर आहे,
हे आता पाडायचे पण लेट झाल्यावर.
पाडायचं आहे पण लेट, पण छान होतं झाल्यावर ना.
एंट्री आहे हॉलची,
भरपूर मोठा दरवाजा आहे. इथे दरवाजा येईल ना, मेन डोर.
इकडं जिना आहे,
इकडे जिना,
इथून इथून असा राहणार आहे असा आणि परत असा
जिना चढता, हा डायरेक्ट इकडं वरती.
वरती निघणार इकडं, म्हणजे पश्चिम पूर्व, पश्चिम इकडून जायचंय आणि पूर्वेला वरती येणार.
हम्म हा हा हम्म
आणि हा पूर्ण हॉल आहे.
हा पूर्ण हॉल आहे.
हो
किती फूट आहे?
असा एकवीस आहे, असा सोळा सोळा.
एक म्हणजे आमच्या इतकाच घर.
हा
आमचा वीस बाई पंधराचा आहे, चौदाचा आहे.
आमचा एकवीस बाय सोळाचा आहे, चौदाचा आहे ना आमचा सोळा आहे, आमचा असं एकवीस आहे.
म्हणजे असा आमचा चौदा आहे आणि असा वीस आहे. आणि जिना आला होता ना त्यात, आता जिना काढला आम्ही.
मग आमचं जिना साईडला आहे ना हॉलच्या, जिना हॉलच्या बाहेर आहे.
अरे आता वाढला ना आपलं भीती भीती हा नाही नाही खाल नाही नाही आपल्या व- भीती कमी झाल्या ना आता, एक फूट वाढला ना.
वरचा वाढला आपण वाढवला, पण आपला खालचा एवढाच होता, फक्त आपल्या इथे जिना होता म्हणून तो छोटा वाटत होता. हा ते झालं. पहिल्या भीती पण आमच्या जाड जाड होत्या, नऊच्या होत्या, आता सहाची भिंत आहे.
मग मग वाढला ना बोल.
सातच बांधकाम आहे.
खूप छान मस्त, म्हणजे एवढा हॉल ना, आणि तिकडून काच खिडकी
हम्म नाही खिडकी मोठी हा बॉक्स खिडकी, तिथं पण खिडकी.
मोठी खिडकी, इथे पण खिडकी ना फ्रंटला.
भारी होईल ना डायरेक्ट असं
हा मग हा इथं बैठक.
पूर्ण हॉल.
चला,
इथं टीव्ही कॉर्नर या भिंतीला हा सासूबाईसाठी आहे.
हा बेडरूम का?
हा आम्ही आमच्यासाठी वरती बनवणार आहे.
हे बघा पुढे हॉल आहे. हॉल बराच मोठा आहे आणि हा बेड आहे.
हा बेड आहे
बेडरूम संध्याच्या सासूबाईंसाठी सेपरेट बेडरूम.
आणि
अर्धा अर्ध बांधकाम आहे त्यामुळे समजतंय, इथून सर्व काही दिसतंय.
अर्ध म्हणजे तिकडची भिंत बाकी ना अजून.
आणि समोर काय आहे? टॉयलेट बाथरूम
हे हे टॉयलेट आहे,
दिसतंय ना? हे टॉयलेट पाईप वगैरे टाकलेले सेपरेट आहे ना, एकत्र नाही ना?
हे टॉयलेट, हे बाथरूम नाही नाही हे बाथरूम आहे आंघोळी
टॉयलेटचा दरवाजा माग गेला असेल ना, म्हणजे पुढं नाही ना?
माग आहे. मग पुढं बेसिंग काढणार आहे ना, दोन फूट जागा सोडली.
हा इथं बेसिंग बेसिंग वगैरे इथे काढतील. हे बाथरूम इतकं मोठं आहे का?
असं मोठं आहे ते, छोटं झालंय, मला छोटं वाटतंय.
नाही ना, बरंच मोठं आहे.
नाही ग, अजून दोन फूट पाहिजेत लागत होतं थोडं.
अगं माझं एवढंच आहे वरचं, मी पण एवढंच ठेवलंय वरचं.
असं आठ फूट चार चार फूट. आणि तुमचं मोठं आहे का ताई पॅच एवढा
हम्म स्पेस जायला यायला, ही स्पेस आहे मध्ये जायला यायला.
जायला. आणि मग नाही पूर्ण किचनच आहे इकडं. इथं स्टोर रूम आहे.
कुठे?
हा काय स्टोर रूम आहे माझा.
हा बाथरूम शेजारी.
हा इकडं म्हणजे इकडून एंट्री आहे, इकडनं स्टोर रूम आहे.
हा म्हणजे काही पण आपले मोठे मोठे डब्बे धान्य.
इथं रॅकी वगैरे काढायचे, लॅप्ट वगैरे याच्यात पूर्ण
हा आणि हा संपूर्ण देवघर कुठे मग?
किचन ते कोपऱ्यात बनवायचे. इथं ईशान्य कोपरा हा, तिथं देवघर, तिथं एक खिडकी, तिकडे एक खिडकी मोठी.
इकडे देवघर. हा ईशान्य कोपरा आहे समोरचा, इथे देवघर. म्हणजे हे पूर्ण
हे पूर्ण पॅक होणार आहे. इथं डायनिंग हॉल करायचं आहे
हां
जेवणासाठी.
म्हणजे इकडे हे देवघराचा रूम आणि इकडे किचन.
तिथं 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 देवघर आहे, हा देवघरच राहणार आहे. इथं मोठी खिडकी वगैरे टाकायची.
हॉलपेक्षा पण मोठा झालेला आहे किचन.
नाही ग, हॉल आणि किचन सारखाच आहे.
खाली सारखं.
सारखा आहे का?
याला सारखाच नाही ना, मोठं बाहेर
मोठा आहे ना, त्याच्यात जिना आहे ना हो तिकडं, म्हणजे किचन.
तिकडं जे नाही नाही ना, इकडं रुंदीला पण जास्त. हे सव्वीस आहे आणि ते बावीसच आहे.
हम्म
हॉल बावीस फूट आहे आणि हे सव्वीस फूट आहे.
हा, हे काय ये दोन इकडं वाढ.
थोडं वाढेल आणि दोन फूट, दोन नाही चार फूट वाढेल तिकडनं, दोन फूट आणि माझं
म्हणजे हा एवढा किचन.
इकडं थांबवतो मी, तुम्ही जागे.
ठीक आहे ठीक आहे. <laughs> दाजींना जोडी राहा. छान आहे. पाहिलं ना संध्याताईचं नवीन घर पाहिलं ना सर्वांनी? हे जुनं आहे आता, पण जुनं ते सोनं.
जुनं ते सोनं
हा तर हे बघा, हे पूर्ण जुनं बांधकाम म्हणजे बऱ्याच वेळेस दाखवलं.
काम पडलंय.
इकडे पण आहे पूर्ण मध्ये खूप मोठं आहे.
साई इकडं बसला. हे बघा हे जुनं घर. साईने हात मोडून ठेवला कबड्डीमध्ये प्रॅक्टिसमध्ये. का रे संध्याताईंचा मुलगा पाहून घ्या. खूप साऱ्या ताई म्हणता संध्याताईंना किती मुलं, तर हा साई लहान आहे. किती वेळा आहे सांग? दहावीला, टेन्थ इयरला येतो आता. आणि अमृता माहिती सर्वांना आवडते, बिचारी झाडते. खूप मोठं आहे हे पण घर, वरती पण आहे. <laughs> दाखवते ना सर्वांना देवघर इकडे. संध्याताईचा किचन पुढच्या वर्षी.
घराचं काम चालू आहे बाई, लय पसारा पसारा असं किती आवरा इतका पसारा घरातला वैतागून गेले तो पसारा आवरून सारखा आवरत नाही.
माझं पण तेच आहे. आणि आता सागर भाऊनी पण काम काढलंय, त्याचं पण नवीनच बांधकाम आहे.
सागर बावला तर नवीन माणसं वेगळे माणसं दिले म्हणजे आपले नाही.
वेगळे हा का? हा का? संध्या माझ्यापेक्षा तीन चार वर्षाने लहान आहे आणि खूप साऱ्या ताईंना तिचा स्वभाव खूप आवडतो. तर संध्याचं जे जुनं घर आहे ना ते आठ पिढीचं झालेलं आहे, म्हणजे आता ही नवी पिढी चालू आहे. तर त्यामुळे तिला घर बांधायचं होतं आणि तिचं घर होतंय ना तर त्याचा आनंद संपूर्ण फॅमिलीला होतोय, कारण तीच खूप जुन्या घरामध्ये राहत आहे.
येऊ का?
चला आता बराच उशीर झालाय, निघतो आता आम्ही.
या परत बाय.
कामगार सुद्धा गेले बघा, कोणीच दिसत नाहीये.
मग सुट्टी झाली आता त्यांची.
<laughs> चाल ना तू, भंडारा आहे, जायचंय आम्हाला भंडाऱ्याला.
नको हा आज मला सागरने सांगितले नको आता जाऊ दे येईल आता.
मग ये ना. <laughs> चला आता आम्ही भंडाऱ्याला जाणार आहे.
दरवर्षी राहते बरं का मी त्या भंडाऱ्याला दरवर्षी अचानक, पण
चल मग.
हा
आज नाही ना वेळ. आता आले असती पण मग जाऊ दे. आज संध्याकाळचं घरात आमच्या आत्याबाई गेले.
हा का? चला चला अमृता, बाय बाय.
बाय
चला
या परत हो.
येऊ येऊ परत. पूर्ण झाला का आता स्लॅब?
स्लॅब पण स्लॅबच्या टायमाला या.
स्लॅबच्या टायमाला येतो. सिन्नरपासून तीन चार किलोमीटरच्या अंतरावरती लोणारवाडी गाव, आजूबाजूला एकदम मोकळा परिसर आणि गाय गाव म्हटलं ना तर असे प्राणी बघायला मिळतात. गावाकडचं वातावरणच एकदम असं निसर्गरम्य आणि खूप छान फ्रेश वाटतं ना. आता सिन्नरमध्ये आल्यानंतर आहे ना इथेच पंचमुखी महादेवांचं मंदिर आहे. तर हे मंदिर मी तुम्हाला बऱ्याच वेळेस व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. हे बघा सागरदादा इथेच बसलेला आहे. आज इथे महादेवांचा भंडारा आहे, तर तो बोलतोय की सर्वांनी जेवायला या लवकर. तर सर्व त्याचे मित्र मिळून हा भंडारा करतात आणि दरवर्षी करतात. तर दरवर्षीप्रमाणे ना इथे आज भंडारा आहे आणि त्याचे मित्र पण म्हणताय की आम्ही पण तुमचे व्हिडिओ बघतो. तर मी बोलत होते त्यांच्याशी आणि बाजूला स्वयंपाक चालू आहे बघा. सागरदादा यांना दाखवतोय दाजींना.
तुला बोलले ते अर्धा तासात ते तू दोन तास लावले, दोन तास.
अगं खूप दिवसांनी गेले होते मी बहिणीकडे. का ग अंशू?
बहिणीच्या रूम बिम पाहिजे ना, काय काय रूम?
मग एकदम टकाटक,
मोठा प्लॅन आहे ना तिचा,
किचन केवढा झाला ब- बहिणीचा, एवढा
मग
एकदम मोठा प्लॅन आहे तिचा.
किचन केला तिने नुसता
खूप मोठं घर आहे,
मस्त बांधलंय संध्या मावशीचं घर.
एवढा.
खूप मोठा आहे किचन हॉल.
तिला सांगितलंय मोकळं ढाकळं बांध बाई, छोटं काही बांधू नको आता, परत ते पाडा आणि परत मोठं करा, ते नाही करायचं, एकदाच मोठं बांधून घ्यायचं.
खूप छान वाटलं संध्याकाळचं घर बघून. श्रावण महिन्यामध्ये आपण घरामध्ये पोथी पारायण लावत असतो, तर आईने पण शिवलीला अमृताचं पारायण लावलेलं आहे घरामध्ये. तर रोज संध्याकाळी ती ना पारायण करत असते, अध्याय वाचत असते आणि त्यानंतर मग आरती वगैरे करते.
सदा सर्वदा योग तुझा घडावा, नको गुणवंता अनंता सद्गुरु समर्था मांगमी. ज्या ज्या ठिकाणी मन जाय माझे, त्या त्या ठिकाणी निज रूप तुझे. मी ठेविते मस्तक ज्या ज्या ठिकाणी, तेथे सद्गुरु पाय तुझेच दोन्ही. हर हर पार्वती पदे महादेव. ओम.
संध्याकाळचे साडेसहा वाजलेले होते. जया आरुषचा स्टडी घेते, अभ्यास घेते. आम्ही सर्वजण हॉलमध्येच गप्पा मारत होतो. मावशीन त्या पण बसलेल्या होत्या. सागर भाऊ आलेला होता घरी सर्वांना जेवायला सांगायला. तर आम्ही तयारी करत होतो. अंशूचे केस आहे ना खूप विस्कटले होते, तर तिला बोलली की मी केस विंचरून देते. आम्हाला सर्वांना भंडाऱ्यामध्ये जायचं होतं ना जेवायला, म्हणून मग आम्ही सर्वजण तयारी करत होतो. आईच्या घरीच थांबलो आम्ही, घरी काही गेलो नाही पुन्हा. साडेसात वाजले होते जवळपास आणि मोठी बहीण पण येणार होती. हे बघा आपल्या अंशूची वेणी वेणीने घातली, असं रबर बांधलंय केसांना, छान दिसते ना आता. तिला बोलली मस्त चेहऱ्याला आहे ना थोडीशी पावडर वगैरे लावून ये. तिला आहे ना मेकअप करायची खूप हौस आहे अंशूला, खूप छान आवडते ती. आणि इकडे भिंतीला आहे ना बालाजीची फ्रेम लावलेली. तर ऋतू बालाजीला गेली होती ना, तर ऋतूने सर्वांसाठी काही ना काही आणलेलं होतं. तर तिने आईसाठी पण छान ही छोटीशी बालाजीची मूर्ती आणलेली होती. मी काही पाहिली नव्हती ना, म्हणून मग हातात घेऊन बघितली तर खूप अशी हेवी जड होती. आणि आम्हाला जे बालाजी आणले ना ते वेगळे. तर ही मूर्ती पण मला खूप आवडली, मी बघत होते. तर वडील बोलताय कोणाला, तर म्हटलं तुम्हालाच आणली. अचानक पाऊस सुरू झाला, सर्व काही ओलं ओलं आहे. हे बघा, आम्हाला जायचं होतं भंडाऱ्यामध्ये, महादेवांच्या मंदिरामध्ये दर्शन पण घ्यायचं होतं आणि जेवायचं पण होतं. पण पाऊस असल्यामुळे ना जयाने सागर भाऊने इकडेच आम्हाला स्वयंपाक आणला, म्हणजे मसाले भात आणि लापशी आणली आहे. तर आता मी आतमध्ये घरामध्येच खातोय. चला, अर्चना आणि जया दोघी पण गेल्या होत्या भंडाऱ्यामध्ये, पण जया घरी निघून आली होती. आमच्यासाठी तिने मसाले भात लापशी आणली होती आणि अर्चना तिथे थांबली तिच्या फ्रेंडसोबत. मग तिने तिथेच जेवण केलं. पण पाऊस सुरू झाल्यामुळे ना आम्ही सर्वजण मग घरीच जेवण करतोय. आणि आमच्याकडे पाऊस आला की लाईट जातात, तर सर्वांचं कॅन्डल लाईट डिनर चालू आहे मोबाईलचा टॉर्च लावून. राहुल आणि राहुलचे पप्पा तिथेच भंडाऱ्यामध्ये जेवायला गेले होते आणि तिथे मंडप वगैरे टाकलेला होता. तर मग मी त्यांना बोलली की जेवल्यानंतर तिथे देवाला पावती वगैरे द्या. तर मी घरी आली आहे, रात्रीचे पावणे अकरा वाजले आणि इथेच व्हिडिओची एंडिंग करते. आजचा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. उद्याच्या नवीन व्हिडिओसह लवकर भेटू, तोपर्यंत सर्वांना बाय बाय आणि सर्वांना शुभरात्री.